यानंतर जाऊयात हिंगोलीला. हिंगोलीमध्ये शिवसेना हा नंबर एकचा पक्ष असला तरी हिंगोलीमध्ये मतविभागणीचा सेनेला फटका बसलेला आहे. हा बसलेला आहे का असा प्रश्नही आता विचारला जातोय. काय आहे हिंगोलीचं चित्र आपण पाहूयात.
हिंगोली जिल्हा परिषदेत मतविभागणीचा फटका हा शिवसेनेला जरी बसला असला तरी पण सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना ही पुढे आलेली आहे. त्रिशंकू परिस्थितीमुळे सत्तेच्या चाब्या ह्या अपक्षांच्या हातात आहेत. मागील निवडणुकीत जिल्हा परिषदेवर शिवसेनेची एक हाती सत्ता होती, तर भाजपचा एक देखील सदस्य निवडून आला नव्हता. ह्यावेळेस भारतीय जनता पक्ष व शिवसेना ही स्वतंत्र निवडणूक लढली, तर मतविभागणी टाळण्यासाठी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडी केली होती. बावन्न जागा असलेल्या हिंगोली जिल्हा परिषदेवर शिवसेनेला पंधरा जागा मिळाल्या आहेत, तर भारतीय जनता पक्षाला दहा जागा मिळालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला बारा जागा तर काँग्रेसला बारा जागा मिळालेल्या आहेत व तीन जागा ह्या अपक्षांना मिळालेल्या आहेत. सत्ता स्थापनेसाठी सत्तावीस जागांची जरूरत आहे. शिवसेना व भारतीय जनता पार्टीच्या मिळून पंचवीस जागा होतात, तर काँग्रेस व राष्ट्रवादीच्या मिळून चोवीस जागा होत आहेत. तीन अपक्ष हे कोणाला साथ देणार त्यावर जिल्हा परिषदेची सत्ता ही येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे यामधील दोन अपक्ष हे शिवसेनेचे बंडखोर उमेदवार आहेत, त्यामुळे ते आपलं वजन कोणाच्या पारड्यात टाकताल हे येणाऱ्या दिवसातच कळेल व त्यामुळे जिल्हा परिषदेची सत्ता ही कोणाची होईल हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे.